नमस्कार मंडळी, राम राम. तर अ, बरेचसे प्रश्न होते जे की अ, मायक्रोवेव्हशी रिलेटेड होते. मी एक व्हिडिओ अपलोड केला होता ज्याच्यामध्ये मायक्रोवेव्हमधले मुरकुल आणि अ, कढईत तळलेले मुरकुल अ, या दोघांमधला थोडासा डिफरन्स दाखवला होता की कोणाची चव चांगली लागते. तर मला काही कमेंट्स आले होते की मायक्रोवेव्ह हा खरंच वापरला पाहिजे का, घेतला पाहिजे का, किंवा मग त्याचा काय उपयोग आहे, घेऊ की नको, तुम्ही काय काय करता त्याच्यामध्ये, असं तसं. तर अ, त्याच्यावरती मी एक ऑनेस्ट रिव्ह्यूचा व्हिडिओ बनवते, तर तो <laughs> नक्की बघा आणि तुम्हाला आवडल्यास लाईक करा, नसेल आवडलं तरी लाईक करा, कारण व्हिडिओ खूप मेहनतीने बनवावा लागतोय. आणि चॅनल तर पटकन सबस्क्राईब करा आणि अ, ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह आहे किंवा ज्यांना घ्यायचं आहे त्यांना तुम्ही शेअर करायचं तर करू शकता. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हा मायक्रोवेव्ह याला घेऊन मला आता तीन वर्ष होतील आणि हा मी ऑनलाईन ॲमेझॉनवरनं मागवला होता. तेव्हा हा मला एक सतरा हजार काहीतरी, हो सतरा हजाराच्या आसपास अ, याची कॉस्ट गेली आम्हाला. तर हा microwave plus O T G आहे आणि त्यावेळेस मला नुकतीच केक बनवण्याची लहर फार आली होती. म्हणजे मी यूट्यूबवरती बघून सारखे लॉकडाऊनमध्ये असे केक बनवायचे. तर <laughs> त्याच्यावरती बरेच जण सांगायचे की मायक्रोवेव्हमध्ये केकचा जो ब्रेड आहे तर तो एकदम छान असा पफी वगैरे होतो, तर मायक्रोवेव्हमध्ये बनवा, कुकरमध्ये किंवा कढईमध्ये आपण बनवतो तर त्याचा एवढा छान होत नाही. तर मला तेव्हा बरीच लहर अशी म्हणजे सारखं होतं की नाही आपण मायक्रोवेव्ह घ्यावा, त्याच्यात नवनवीन काहीतरी बनवावं असं तसं. तर तेव्हा आम्ही हा मागवला. पण खरंच सांगते, खरंच आपल्या आपल्याला होत नाही याच्यात काही सारखं बनवणं वगैरे. आणि त्याच्यानंतर मी केक अजून याच्यामध्ये बनवलेला वगैरे नाही आहे. पण हो, पनीर टिक्का असेल किंवा म्हणजे पनीरशी रिलेटेड काय असतील ते जे असं आपण स्नॅक्स म्हणून खाऊ शकतो, तर ते आम्ही याच्यामध्ये बनवलेलं आहे. पापड वगैरे आम्ही याच्यामध्ये रोस्ट करतो. बाकी ऑनेस्टली खरं सांगायचं म्हटलं तर मला पण नाही असं वाटत की याचा काही उपयोग आहे जास्त, कारण बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की मायक्रोवेव्हमध्ये गरम पटकन होतं आणि मायक्रोवेव्ह हा चांगला आहे, तेल लागत नाही वगैरे. पण याची स्पेसिफिक भांडी असतात जी ह्याच्यात ह्याच्यासाठीच बनलेली आहेत, याच्यासाठीच आपण वापरू शकतो. म्हणजे ती इतर ठिकाणी वापरता येतात, पण आपण आपल्या किचनमधली भांडी आपण याच्यात वापरू शकत नाही. तर काही गरम करायचं असेल तर मग ते त्या पातेल्यातनं काढा, मग ह्याचे जे मायक्रोवेव्हची जी भांडी असतात, टप्परवेअर असेल किंवा जॉलीवेअर वगैरे, तर ह्याची वेगळी भांडी असतात किंवा काचेची भांडी असतात किंवा एकदम असं हेवी प्लास्टिक असेल तर ते लागतं याला. तर ती भांडी मग त्याच्यामध्ये काढा, मग ह्याला गरम, मग ह्याच्यात ठेवा, मग ह्याला गरम करा, मग ते परत काढा. त्यापेक्षा सरळ सरळ पातेलं गॅसवर ठेवा, गरम करा आणि तुमची भाजी गरम करून घ्या. तर मला ते सोपं गेलं याच्यापेक्षा तरी आपला गॅस, कारण आपल्याला सतत हाताळायची सवय झालेली असते गॅसला, तर मला गॅस सोपं जातं याच्यापेक्षा. तळायचं झालं तरी लोक बरेच म्हणतात की ऑइल फ्री खा, ऑइल फ्री खा, शरीराला तेल चांगलं नाही वगैरे वगैरे वगैरे.
पण ह्याच्यातली खरंच चव लागत नाही तशी. आता ते जिभेचे चोचले म्हणा, पण काहीही म्हणू शकता, पण मला तळलेलंच आवडतं. म्हणजे बऱ्याचदा आम्ही ह्याच्यात ट्राय केलं. आता चिकनचं म्हणाल तर म्हणजे तंदुरी म्हणा किंवा <laughs> इतर चिकन चिकनचे काही असे स्नॅक्स आहेत तर ते ट्राय केले, पण त्याच्यात तेवढी चव लागत नाही जी आपण तळल्यानंतर लागते. याला प्रीहीट करावं लागतं, मग नंतर याचा वापर आणि तेवढी टेस्ट येत नाही. पुन्हा याला एक वीस वीस पंचवीस मिनिटांनी पलटा, त्यापेक्षा तीन ते चार मिनिटामध्ये आपलं तळून होतं, तर वेळ वाचतो. नक्कीच माझा एक्सपिरियन्स आहे की कढईमध्ये वेळ वाचतो. आता ज्यांना वापरता येतं कदाचित ते म्हणतील की नाही आम्हाला हे मायक्रोवेव्ह किंवा जे ओव्हन आहे तर ते बरं पडतं, तर असू शकतं कदाचित मला वापरता येत नसेल असा काहीतरी असू शकतं. तर हा आहे माझा microwave plus O T G. तर हे त्याच्यासोबत मला दोन आले होते स्टँड. हा हाय स्टँड आहे, हा लो स्टँड आहे. तर याच्यावरती आपण काही बेक करण्यासाठी वगैरे ठेवू शकतो किंवा पनीर असेल ग्रिल करण्यासाठी वगैरे तर ते ह्याच्यावरती ठेवू शकतो. बाकी दुसरं एक मायक्रोवेव्ह असतं ओ टी जी, त्याच्यामध्ये इथून एक अशी ग्रिलसाठी ते गोल गोल अशी कोंबडी वगैरे फिरत असते. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्हाला माहीत असेल कदाचित. तर त्याच्यासाठी एक इथून ते इथून एक लोखंडी बार दिलेला असतो जो की याला नाही आहे, मी हा घेतला होता. आणि याच्यासोबत ही एक ग्लास येते, काचेची रिंग येते ज्याच्यावरती आपण डायरेक्ट काही पॉपकॉर्न्स वगैरे असेल तर ते आपण याच्यावरती पण टाकून, किंवा पापड असेल लिज्जतचा वगैरे किंवा इतर मुरकुल वगैरे तर ते आपण डायरेक्ट याच्यावरती ठेवू शकतो. आणि हे जे आहे हे काचेचं भांडं हे मी ऑनलाईन मागवलं होतं, त्याच्यानंतर हे मला या सेटसोबत नाही मिळालेलं. तर हे मला काहीतरी सातशे रुपयाला काहीतरी मिळालं ॲमेझॉनवरनं. आणि एक मॅन्युअल आलेला आहे आणि एक रेसिपी बुक आहे. तर हे मॅन्युअल आणि हे रेसिपी बुक ज्याच्यामध्ये सगळ्या रेसिपीज आहेत, जसं की आपण आता कुठलीही रेसिपी असेल तर त्याला कुठलं टेम्परेचर लागतं आणि मग ते प्रीहीट कसं करायचं, त्याला काय काय साहित्य, सगळं सगळं ह्याच्यावरती दाखवलेलं आहे जे आपण व्यवस्थित बनवू शकतो याच्या गायडन्सने. पण आपल्याला आपण जसं बनवतो तसं सोपं जातं. तर हे असं all in one microwave plus O T G आहे हा. आणि ही सगळी बटणं आहे त्याची, जिथे आपण सगळं सेट करू शकतो, कसं हवं काही नाही ते, किती वेळेसाठी लावायचं आहे आणि मग किती मिनिटांसाठी किंवा म्हणजे याचा जो पूर्ण सेटअप आहे जो जसा त्या बुकमध्ये दिला आहे तसा आपण इथून करू शकतो. तर इझी आहे तसं. स्टार्ट आणि पॉजचे बटणं आहे तिथे आणि ते टायमर वगैरे सगळं येतं, किंवा प्रीहीटला लावलं असेल तर तेही इथे दिसतं. तर सोपं आहे करायला गेलं तर, पण मला <laughs> ते इझी जातं गॅसवरचं.
तुमची इच्छा जर तुम्ही घे घेणार असाल किंवा तुम्हाला जर ते वापरता येत असेल तर नक्कीच घ्या, किंवा जर तुम्हाला घ्यायचंच असेल तर नक्की घ्या. माझा ऑनेस्ट रिव्ह्यू आहे. मला माझा काय आता ह्याच्यावरती आम्ही मिक्सर ठेवतो <laughs> किंवा इतर कुठल्या गोष्टी ठेवल्या जातात, बाकी याचा वापर तेवढा होत नाही. दोन चार महिन्यातून एखाद्या वेळेस याचा वापर होतो. आणि लाईट बिलचा वगैरे तसं काही इश्यू नाही आहे की याला काही जास्त लाईट बिल लागतं वगैरे, तसं काही नाही आहे. पण हो, याचा तेवढा वापर होत नाही, कारण आपल्याकडे सारखे स्नॅक्स किंवा काही अशा गोष्टी होत नाहीत. आपण भाजी भाकरी खाणारी माणसं आहोत. तर असं नाही आहे की काहीच उपयोग नाही आहे, पण असं पण नाही आहे की खूप सारा उपयोग आहे. तर ते प्रत्येकाच्या करण्यानुसार आहे, तर तुम्ही त्याचा किती वापर करता आणि त्याचा किती उपयोग घेता त्याच्यावरती आहे. सो मी याचा काही एवढा वापर घेत नाही, कारण याच्यामधले पदार्थ आमच्या घरातले कोणी जास्त खात नाही. <laughs> सगळे भाजी भाकरी खाणारे आहेत, तर त्यांना चविष्ट आणि एकदम झणझणीत लागतं, जे की गॅसवरती आम्ही तळून वगैरे करतो. ज्याला जमतं त्यांनी घ्या, आम्हाला जमलं नाही पण आम्ही घेतलंय. आता त्याचा काहीच उपयोग नाही, ते एक शो आहे. असं जर तुम्हाला वापरता येत असेल आणि तुम्ही जर काही नवनवीन बनवणार असाल तर नक्कीच घ्या. तर हा माझा ऑनेस्ट रिव्ह्यू होता, तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी आशा करते की तुम्हाला याच्याशी रिलेटेड काही प्रश्न असतील, काही डाऊट्स असतील ते क्लिअर झाले असतील. व्हिडिओला लाईक करा, चॅनल पटकन सबस्क्राईब करा, केलंच असेल आत्तापर्यंत तर. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. टाटा.